हार्दिक अभिनंदन. सौ अनिता कपिल ओसवाल यांची उरुण ईश्वरपूर नगर परिषदेच्या नगरसेविकापदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक महाडिक युवा शक्ती व ओसवाल ग्रुप ईश्वरपूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
या निवडणुकीत पवार साहेब उबाठा गटातील प्रमुख घराच्या बाहेर सुद्धा पडले नाहीत: गिरीश महाजन. नगर परिषद, नगरपालिकांचे अपेक्षित निकाल लागले. कार्यकर्त्यांची मेहनत, कष्ट कामी आली. सर्वच नेत्यांनी परिश्रम घेतले, त्याचे हे फळ आहे. उबाठा भासवत आहे की सगळे राज्य आमचे आहे, ते सर्वात मागे सर्वात मोठा पक्ष भाजप हे सिद्ध झालं आहे. तर महायुतीला लोकांचा कौल आहे. या निवडणुकीत पवार साहेब उबाठा गटातील प्रमुख घराच्या बाहेर सुद्धा पडले नाहीत, अशी टीका मंत्री गिरीश महाजन यांनी केली. पाहूया ते काय म्हणतात.
भाजपची या ठिकाणी जिल्ह्याभरात दिसलेली आहे. कसं बघता या निकालांकडे?
मला वाटतं अतिशय अपेक्षित असे निकाल कालच्या जेव्हा विधान परिषद, आपलं नगर परिषद, नगरपालिका त्यांचे लागले, ते अपेक्षित आम्हाला लागलेले आहे. आम्हाला वाटतं 120 125पर्यंत आम्ही जाऊ, पण त्याच्याही पुढे या ठिकाणी आम्ही गेलेलो आहोत. म्हणून अतिशय अपेक्षित असे निकाल या ठिकाणी लागलेले आहेत. कार्यकर्ते, त्यांची मेहनत, त्यांचे कष्ट, नेते आमचे देवेंद्रजी आहेत, रात्रंदिवस त्यांनी सभा घेतल्या, रवींद्रजी आहेत, बावनकुळेजी आहेत, सगळे नेते आमचे सर्वांनी खूप परिश्रम घेतलेत आणि त्यामुळे त्याचं फळ म्हणावं लागेल आणि म्हणून इतक्या मोठ्या संख्येमध्ये आम्ही राज्यामध्ये या ठिकाणी निवडून आलो. 2 नंबरवर आमचेच मित्रपक्ष एकनाथजी शिंदेसाहेब, त्यांना त्या ठिकाणी जागा मिळाल्या. 3 नंबरवर अजितदादा आहेत, पण महाविकास आघाडी कुठेही सापडत नाही. म्हणजे उबाठा जी एवढी म्हणजे त्यांची बडबड चालते ना, असं ते भासवत आहेत की सगळं राज्य आमचंच आहे, परंतु सगळ्यात शेवटचा नंबर 6वा नंबरवर ते त्या ठिकाणी गेलेले आहेत. म्हणजे त्यांच्या पुढे काँग्रेस तर आहेच, शरद पवार काँग्रेसही आहे आणि त्यानंतर त्यांचा नंबर लागलेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या निवडणुकीवर आता सिद्ध झालेलं आहे की सर्वात मोठा पक्ष हा भारतीय जनता पक्ष आहे. महायुतीलाच लोकांनी कौल दिलेला आहे आणि महाविकास आघाडीचा मात्र पूर्ण सुपडा साफ झालेला आहे. आणि म्हणून येत्या महापालिकेच्या निवडणुकांमध्ये सुद्धा यापेक्षाही वाईट परिस्थिती महाविकास आघाडीची राज्यभर.